नमस्कार, मी जीवन मोहन खराबी, राहणार खराबवाडी. मी नाणेकरवाडी म्हाळुंगे जिल्हा परिषद जी आता इलेक्शन लागलेली आहे त्यासाठी मी इच्छुक उमेदवार आहे आणि मी 100% उभा राहणार आहे, कारण संपूर्ण गावचा पाठिंबा मला आहे आणि संपूर्ण गाव माझ्याबरोबर आहे. आज गेली 15 दिवस प्रत्येक कुटुंबातील महिला आणि प्रत्येक कुटुंबातील पुरुष तरुण आज 15 दिवस पायाला भिंगरी बांधून माझ्याबरोबर आज वयोवृद्ध माणसं आहेत बरोबर, इथं कमीत कमी 60-70 वयाची आमचे ग्रामस्थ आहेत. सर्व ग्रामस्थ माझ्याबरोबर रोज सकाळी 8 ते 9 वाजल्यापासून रात्री 8-9 वाजेपर्यंत माझ्याबरोबर प्रचारासाठी फिरत असतात. त्यामुळे 100% मला खात्री आहे की त्या इलेक्शनमध्ये माझे ग्रामस्थ, सर्व मतदार, तळागाळातली माणसं ही माझ्याबरोबर राहून मला विजय करणार याची मला 100% खात्री आहे.
तुम्ही जे आता निवडणुकीला उभे आहेत, तुमचं विजन काय आहे नवीन?
माझं विजन असं आहे की आज आपण पाहतो एवढी मोठी MIDC develop झाली, परंतु सगळ्यात मोठी समस्या रस्त्यांची आहे आणि त्यानंतर हे वाढतं औद्योगिकीकरण आहे, त्याच्यामुळे बाहेरचे परराज्यातले लोक आपल्या भागात राहायला आले आणि खोल्यांचं प्रमाण जास्त आहे आणि कचऱ्याची समस्या फार मोठी आहे. प्रत्येक आपण पाहतो MIDC असो, चाकण तळेगाव रस्ता असेल, MIDC प्रत्येक रस्त्याच्या कडेला भाडेकरू कचरा टाकून ढीगचे ढीग लागलेले असतात. तर त्यासाठी मग उद्या मुख्यमंत्री असेल किंवा अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, यांना जाऊन भेटून हे कचऱ्याचा प्रश्न MIDC मध्ये 4-5 एकर जागा कुठेतरी कचऱ्याचा प्लॅन मोठा व्हावा, या सगळ्या तालुक्याचे प्रश्न सुटन असं मला वाटतं आणि मी त्याची खात्रीपूर्वक सांगतो की त्या प्रयत्नाला माझं यश येणार आहे.
स्थानिकांना रोजगारासाठी संधी कसा उपलब्ध करून देणार?
स्थानिकांना रोजगारासाठी आता स्थानिकांना रोजगार उपलब्ध करून द्यायचं म्हणलं तर प्रत्येक कंपनीमध्ये जाऊन तिथले कंपनीचे मॅनेजमेंट असेल त्यांना भेटून जे जे गरजू आहेत आणि ज्यांना ज्यांना कामाची आवश्यकता आहे त्यांना त्यांना नोकरी उपलब्ध करून देण्याची नक्की संधी मिळवून देईल.
मतदारसंघातील लोकांचा असा प्रश्न आहे की जे तुमचे आरोग्य खाते चाकणला जे चाकण आरोग्य केंद्रावर जो ताण येतो, तर तुमच्या झेडपी गटातून कसं काही उपक्रम राबवणार आहे?
झेडपी गटामध्ये उपक्रम राबवला आता कसं आहे, चाकण एक केंद्रबिंदू आहे आणि केंद्रबिंदू आहे पहिल्यापासून चाकण हे बाजारपेठ आहे पूर्ण आपल्या तालुक्याची आणि पूर्ण देशात जरी म्हटलं तरी चाकणची बाजारपेठ आणि चाकणचे मार्केट असेल हे मध्यबिंदू आहे. त्याच्यामुळं आज तिथं एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय होतं, त्यामुळे त्याची सुविधा एक 5-6 किलोमीटरच्या आतमध्ये असल्यामुळे ती सुविधा सगळ्यांना वापरता येईल, घेता येईल, त्याचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळं आपलं वेगळ्या करण्याची आवश्यकता वाटत मला तरी वाटत नाही, परंतु जर ग्रामस्थांनी तशी मागणी केली तर आपण त्यासाठी नक्की प्रयत्न करू. हा लोकसंख्येच्या ह्याच्यानुसार आपण ग्रामस्थांना विचारून करता येईल आपल्याला.
तुम्ही आता प्रचार दौरा करत होता, रिस्पॉन्स कसा वाटतो तुम्हाला?
आता मी माझ्या बरोबर माझे ग्रामस्थ बरोबर फिरतायत. आता त्यांनी लोकांशी जेवढा संवाद साधतात तेवढा प्रत्येक जण कुणी ना कुणी म्हणतो जीवन भाऊनी माझ्यासाठी हे केलं, ते केलं. तर मी माझ्या मनात मोठ्यापणा सांगण्यापेक्षा जनताच तुम्हाला मतदानामधून सांगेन पत्रकार बंधूंना की बाबा एकच काय चालेल किंवा तुम्ही तर तिसरा डोळा आहे. पत्रकार बंधू म्हणजे हे समाजाचा तिसरा डोळा आहे, ते तुम्हाला बाहेरच्या वातावरण लगेच लक्ष देणार तुमच्या.
संदीप सोमवंशी सुद्धा म्हणजे उभे राहायच्या तयारीत आहे, त्याच्याबद्दल काय?
हे बघा, संदीप भाऊ सोमवंशी हे बी आमच्या गावचे ग्रामस्थ आहे, आमचे नातेवाईकाचे, पण परंतु प्रश्न असा आहे की आज संदीप भाऊंच्या कुटुंबामध्ये आमच्या क्रांतीताईंना उपसभापती पद दिलेलं आहे आणि गावातल्या लोकांनी मतदान करून त्यांना उपसभापती पद मिळालेलं आहे. आणि त्याच्या आधी संदीप भाऊ उभे राहिले होते, त्यावेळेला मी त्यांचा प्रचार केलेला आहे, त्यांच्या मागे आम्ही थांबलेलो आहे गावातले ग्रामस्थ. आणि त्यांच्याबरोबर त्यांचे चुलते आमचे दाजी अरुण शेठ सोमवंशी यांना खरेदी विक्री संघावर घेतलेले आहे. म्हणजे एका घरात जवळजवळ त्या दोन पदं आहेच तालुक्याची मोठाली, त्याच्यामुळे जिल्हा परिषद पण त्यांनाच पाहिजे. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये थोडंसं वाटतं बाबा आहे तुम्हाला दोन पदं तर बुवा जीवन भाऊला राहू द्या पुढं, असं ग्रामस्थांची म्हणणं आहे. माझं काय तेव्हा मला उद्या ग्रामस्थांमध्ये घरी बसतो, मी घरी बसन, मला अडचण नाही काय, ग्रामस्थांनी म्हणलं पाहिजे ना मला. पण या जेवढी लोक वयस्कर दिसतात म्हणलं तुम्ही सांगा मला,
ओके.
याच्यावरून तुम्हाला अंदाज येतच असेल ना.
मला अंदाज आला.
जीवन भाऊ खराबी यांचा, जीवन भाऊ खराबी तुम आगे बढ़ो, जीवन भाऊ खराबी तुम आगे बढ़ो.
जीवन भाऊ खराबी यांचा, जीवन भाऊ खराबी यांचा, जीवन भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकच नंबर.